बातमी बीडमधून. बीडमध्ये भर दुपारी सरपंचाचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. आरोपीला अटक करेपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची त्यांची भूमिका आहे. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंचाचं भर रस्त्यावरून दुपारी अपहरण करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. हत्या आणि अपहरण कोणी केलं हे अद्याप माहिती मिळू शकलेली नाहीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, अतिशय धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल. बीडमध्ये हा दुपारी एका सरपंचाचं अपहरण करून त्याची हत्या केली जाते आणि त्यानंतर अपहरण कोणी केलं याबाबतचं अजूनही माहिती तपास समोर आलेला नाहीये. आतापर्यंत नेमकं काय घडलेलं आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये काय अपडेट समोर येत आहेत?
नक्कीच मसाजोग गावचे सरपंच, माजी सरपंच पती हे संतोष देशमुख आहेत. यांना केज परिसरातील टोलनाक्याचा जो भाग आहे त्या ठिकाणी यांची गाडी अडवून यांचं अपहरण करून त्यांची काही तासामध्ये हत्या केल्याची घटना जी आहे ती पुढे आलेली अत्यंत धक्कादायक आणि कुणालाही स्वाभाविकरित्या त्रास करणारी ही घटना आहे. संपूर्ण धक्का या घटनेमुळे बीड जिल्ह्याला बसलेला आहे. एकंदरीत ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याची चर्चा जी आहे ती आता या हत्येनंतर प्रामुख्याने पुढे येते, कारण की पवनचक्की कंपनीच्या काही गुंडांनी अशा पद्धतीचं कृत्य केल्याची चर्चा आता परिसरामध्ये सुरू झाली आहे. मात्र तरी देखील ग्रामस्थ या सगळ्या संदर्भामध्ये आक्रमक झालेले आहेत. ग्रामस्थांनी कठोर कारवाईची मागणी करत आता मृतदेह रात्रीपर्यंत ताब्यात घ्यायला नकार दिला होता. आता पोलिसांनी कुठं ना कुठं नातेवाईकांची, ग्रामस्थांची या सगळ्या प्रकरणामध्ये समजूत काढल्याची माहिती आपल्याला पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. मात्र या घटनेसंदर्भामध्ये पोलीस देखील यामध्ये दोषी असल्याचा आरोप खासदार बजरंग सोनवणे यांच्याकडून जो आहे तो करण्यात आलेला आहे. पोलिसांना सूचना देऊन देखील पोलीस कुठं ना कुठं कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप जो आहे तो खासदारांकडून करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की लोकप्रतिनिधी म्हणजे गावचा प्रमुख असणाऱ्यांची जर अशा पद्धतीने गुंडांकडून हत्या होत असेल तर अत्यंत धक्कादायक हा प्रकार मानावा लागेल. त्यामुळं आता दहशतीचं सावट आता जिल्ह्याच्या आसपास या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सर,
अगदी उद्धव, हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांच्या प्राथमिक निष्कर्षामधून अजून काही माहिती समोर आली आहे का? कुटुंबाने काय नेमका आरोप केलेला आहे आणि ही हत्या होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
अ, नक्कीच अ, या ठिकाणी आप आपल्याकडे प्राथमिक माहिती अशी येते की कुठं ज्या क- जे मसाजोग गाव आहे त्याच्या परिसरामध्ये पवनचक्क्यांच्या कंपन्या आहेत आणि यामध्ये पवनचक्क्यांच्या अ, कामासाठी मध्ये जे एजंट असतात या एजंटच्या आर्थिक व्यवहारातून कुठं ना कुठं ही अ, घटना घडल्याचं चर्चा जी आहे ते प्रामुख्याने पुढे येते. मात्र पोलिसांकडून अद्यापपर्यंत या सगळ्या संदर्भामध्ये कुठलीही माहिती अ, देण्यात आलेली नाहीये. कशा पद्धतीने हत्या झाली, का तपासा तपास चालू आहे इतकंच पोलिसांकडून येते.
अगदी अगदी तपासानंतर आपल्याला सर्व गोष्टी समोर येतील. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी तीन वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह साडेसहा वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी साडेतीन चार वाजता कळालेली होती. मी त्या तेव्हापासून एस पीना फोन लावतोय. पोलीस एस पी जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या पी ए कडून लावला तरी उचलला जात नाहीये. तिथं जे पी आय आहेत माझं त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो.